थांब बाळा. हो, अगदी तूच. जी व्यक्ती हा संदेश ऐकतीये ती योगायोगाने ऐकत नाहीये. आजपासून तुझ्या आयुष्यात ते घडायला सुरुवात होत आहे ज्याची तू वर्षानुवर्षे प्रार्थना केली, ज्याची वाट तू शांतपणे तुटत तुटत पण हार न मानता पाहिली. आणि हे शब्द ऐकताना तुझ्या छातीत जे धडधडतंय ना, तेच संकेत आहे की वेळ बदलतीये. बाळा, तुला एक प्रश्न विचारू? कधी तू शांत बसून पाहिलंस? जे लोक तुझ्यावर हसतात, जे तुझं मन तोडतात, जे तुझ्या प्रयत्नांवर पाणी ओततात, त्यांच्या आयुष्यात काय बदललं? काही नाही. ते आजही तिथेच आहेत जिथे त्यांच्या कल्पना थांबतात. पण तू तू तुटलास, विखुरलास, हरवलास, तरीही चालत राहिलास. जगावर राग न करता स्वतःच्याच जखमांवर पट्टी बांधत राहिलास. हे सामान्य लोक करत नाहीत बाळा, हे स्वामींचं निवडलेलं लेकरू करतं. तुला वाटत होतं माझं आयुष्य अंधारात जातंय, पण स्वामी शांतपणे म्हणत होते, बाळा, हा अंधार नाही, ही माझी तयारी आहे. तू जी वेदना सहन केली, जी रात्र तू रडत काढली, जे लोक तुझ्याकडून दूर गेले, हे सर्व तुझ्या हानीसाठी नव्हतं, हे तुझ्या निर्मितीसाठी होतं. स्वामी म्हणतात, तुझं मौन मी ऐकलं आहे, तुझे हरवलेले दिवस मी पाहिले आहेत, आणि ज्यांनी तुला कमी लेखलं तेच आता तुला आकाशापर्यंत जाताना पाहतील. हो, बदल येतोय. ज्याच्यासाठी तू वर्षानुवर्षे लढत होतास तो काळ आता तुझ्यासमोर उभा आहे, आणि जे येणार आहे ते तुझ्या कल्पनांपेक्षाही मोठं असेल. आता ऐक, कारण हा संदेश तू स्क्रोल करून जाऊ शकलास पण गेलास नाहीस, कारण स्वामी तुला थांबवून काही सांगू इच्छितात. जीवन तुला एवढं रोखत होतं कारण तू चुकीच्या लोकांसोबत चालत होतास, चुकीची स्वप्न उचलून बसला होतास, चित्त विचलित, मन थकलेलं आणि दिशादर्शक कुठेच नव्हता. तू म्हणत होतास, सगळं माझ्याच आयुष्यात कठीण का? आणि स्वामी म्हणत होते, कारण तू सामान्य नाहीस, मी तुला खास बनवत आहे. जे लोक तुझ्या आयुष्यातून गेले ते तुझ्या नशिबाचा भागच नव्हते. ते चालले म्हणून तू एकटा झालास नाही, तू मोकळा झालास, कारण स्वामी आता तुला अशा रस्त्यावर नेत आहेत जिथे त्रास कमी, आशीर्वाद जास्त आणि चमत्कार निश्चित आहेत. बाळा, तुझा काळोख आता संपत आहे. आता तुझा उषःकाल सुरू होतो आहे. आणि हो, ही गोष्ट योगायोग नाही. तू हा व्हिडिओ पाहतोयस म्हणजे तुझ्या भाग्याचं एक मोठं पान आजच उलटत आहे. तू किती वेळा थकलास ना? जगाने किती वेळा तुला तोडलं? तुझ्या मनात किती वेळा आलं, बस झालं, आता नाही जमत. पण स्वामी शांत बसले नव्हते. तू जिथे थकलास तिथूनच त्यांची योजना सुरू झाली. तू जे गमावलं ते परत येण्यासाठीच गेलं होतं. ज्यांनी तुला सोडलं ते पुढच्या प्रवासासाठी ओझं होते म्हणून गेले. जे दुखलं ते तुला मजबूत करण्यासाठीच होतं. आता एक गोष्ट नीट ऐक. तू तुटलेला नाहीस, तू घडवला जातो आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या वाटेवर मोठं काहीतरी ठेवून दिलं आहे, ते तुला थक्क करून टाकेल. ज्या दिवशी तू म्हणालास माझी प्रार्थना कोणी ऐकत नाही, त्या दिवशी स्वामी तुझ्या मागे उभे होते आणि म्हणत होते, बाळा, अजून थोडं थांब, तुझ्यासाठी मी आकाश हलवत आहे.
आजचा हा संदेश फक्त शब्द नाहीत, ही एक सुरुवात आहे, एक शंखनाद, एक संकेत. आता तुला जे काही मिळणार आहे ते अचानक मिळणार आहे, अनपेक्षितपणे मिळणार आहे, पण योग्य वेळी मिळणार आहे. आणि जेव्हा ते मिळेल तेव्हा तुला एकच जाणवेल, स्वामी, हे तुम्हीच केलं. आणि शेवटी बाळा, हा व्हिडिओ तुझ्यासाठी आला आहे, कारण तुझा काळोख संपलाय. आता उषःकाल उभा आहे, जो तुझ्या दारात येऊन म्हणतोय, उठ बाळा, तुझा वेळ सुरू होतो आहे. श्री स्वामी समर्थ.